नमस्कार, आपण बघत आहात Star Bharat News नाईन्टीनचा डिजिटल प्लॅटफॉर्म, तुमची आवाज देशाची आवाज. मी योगिता आपल्यासोबत. आपलं परत एकदा स्वागत आहे. तर चला बघूया आजची विशेष बातमी.
प्रहार संघटनेच्या माध्यमातून आमदार बच्चू कडू दिव्यांग बांधवांच्या समस्या आणि त्यांच्यासाठी शासन दरबारी आवाज उठवतात. दिव्यांगाच्या प्रश्नांसाठी त्यांनी अनेकदा मोर्चे आंदोलनही काढलेली आहेत, तर काही वेळा प्रशासकीय अधिकाऱ्यांशी पंगाही घेतलेला आहे. एखाद्या अधिकाऱ्याच्या कानशिलात लगाव, कुणावर लॅपटॉप फेकून मार अशा बच्चू कडू यांच्या घटना ही सोशल मीडियात यापूर्वी व्हायरल झालेला पाहायला मिळाला आहे. आता छत्रपती संभाजीनगरमध्येही तशीच एक घटना घडली. त्यामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांवर बच्चू कडू यांचा पारा चढल्याचं दिसून आलं. आमदार कडू यांनी ई रिक्षा देणाऱ्या योजनेशी संबंधित समाज कल्याण विभागातील अधिकाऱ्यांच्या कानाखाली लगावली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अंध अपंग व्यक्तींना उदरनिर्वाहासाठी समाज कल्याण विभागाकडून ई रिक्षा देण्यात आल्या होत्या. मात्र ज्या दिवशी या रिक्षा दिल्या गेल्या त्याच दिवशी त्या बंद पडल्या. या सगळ्या रिक्षा घेऊन अंध दिव्यांग व्यक्ती आमदार बच्चू कडू यांच्याकडे आले होते. त्यावेळी बच्चू कडू यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारताना एका अधिकाऱ्यांना हलकीशी कानशिलात लागवायचं पाहायला मिळालं.
बघत रहा Star Bharat News नाईन्टीनचा डिजिटल प्लॅटफॉर्म, तुमची आवाज देशाची आवाज. अशा आणखी नवीन बातम्यांकरिता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा.